अखेर अंगणवाडी सेविकांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची मोठी बातमी आहे, ती म्हणजे केव्हीएत अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी भरड धान्याचे विविध पदार्थांचे प्रात्यक्षिक. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. खरपुडी येथील कृषी विज्ञान केंद्राच्या गृहविज्ञान विभागातर्फे अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी 2 दिवसीय प्रशिक्षण झाले. उद्घाटन JES कॉलेजचे निवृत्त उपप्राचार्य BY Kulkarni यांच्या हस्ते करण्यात आले आहे. तांत्रिक सत्रात गृहविज्ञान तज्ज्ञ प्रा. SN Karale यांनी भरडधान्याची ओळख, त्यांचे पौष्टिक गुणधर्म आणि महत्त्व यावर मार्गदर्शन केले. त्यांनी बाजरी, ज्वारी, राळा, नाचणी, राजगिरा, भगर यापासून बनवलेले ढोकळा, शेव, चकली, लाडू, केक, कुकीज, शंकरपाळे, पुरी यासारखे पदार्थ प्रत्यक्ष करून दाखवले. कुलकर्णी यांनी विस्तार कार्यकर्त्यांची जबाबदारी आणि पोषक आहाराची गरज यावर भाष्य केले. समारोपप्रसंगी केंद्राचे प्रमुख डॉ. SV Sonune यांनी मृदशास्त्रज्ञ प्रा. राहुल चौधरी उपस्थित होते. सोनुले यांनी भरडधान्याचे आरोग्यदायी फायदे सांगितले, तर तृणधान्याचा रोजच्या आहारात वापर केल्यास कुटुंबाचे आरोग्य चांगले राहते असे नमूद केले. कार्यक्रमात अंगणवाडी कार्यकर्त्यांचे अनुभव जाणून घेण्यात आले. हे प्रशिक्षण गावपातळीवर पोहोचावे असे आवाहन करण्यात आले आहे. अंगणवाडी कार्यकर्त्यांची भूमिका महिला व बालकांच्या आरोग्यासाठी महत्त्वपूर्ण असल्याचे सांगण्यात आले आहे. प्रशिक्षणादरम्यान अंगणवाडी सेविकांनी केव्हीकेच्या मॉडेल पोषण बागेस भेट दिली. परतूर तालुक्यातील 30 कार्यकर्त्यांनी प्रशिक्षणात सहभाग घेतला. शेवटी सर्वांना प्रमाणपत्रेही देण्यात आले.